या मूर्ख लोकांसारखे आपल्या हाताला गोरं करण्याचे काम तुम्ही आजपासूनच बंद करा. यापेक्षा चांगला उपाय आहे, तुम्ही घरगुती उपाय करून आपल्या हात पायाला गोरे करू शकता. विश्वास नाही होत आहे तर लाईव्ह रिझल्ट दाखवते मी तुम्हाला. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ मी अशा लोकांची मदत करण्यासाठी आणलेला आहे ज्यांचे हात पाय
खूप काळे झालेले आहे उन्हामुळे आणि महागाचे ट्रीटमेंट करूनसुद्धा त्यांना काहीच फरक पडलेला नाही आहे. तर अशा लोकांना ही रेमेडी ट्राय करायलाच पाहिजे. तर एकदा नक्की ट्राय करा, ही रेमेडी खूप मस्त आहे.
किंवा पार्लरचे देखील ट्रीटमेंट करण्याची काहीच गरज नाही आहे, कारण तुमच्यासाठी घरगुती खूप सोपा उपाय मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. हा उपाय साधा सरळ सोपा आहे आणि याचे काहीच साईड इफेक्ट्स नाही आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. यानंतर कोणालाच पार्लरमध्ये जाण्याची गरज पडणार नाही किंवा महागडे ट्रीटमेंट करण्याची गरज पडणार नाही. असं का म्हणते व्हिडिओ पाहिल्यानंतर कळणार तुम्हाला. तर सर्वात आधी आपल्याला इथे घ्यायचे आहे डिटर्जंट साबण, म्हणजे की कपड्याचा साबण. कपड्याचा साबण आपल्याला कोणताही असलेला चालेल, म्हणजे की व्हील असो किंवा रिन असो किंवा कोणत्याही कंपनीचा साबण असो, पण फक्त आपल्याला इथे कपड्याचाच साबण घ्यायचा आहे. तर इथे मी आता कपड्याच्या साबणला थोडंसं किसून घेते. आपल्याला थोडंसं साबण इथं किसून घ्यायचं आहे, थोडासा किस आपल्याला हवा आहे साबणचा. तर बघू शकता इथे या पद्धतीने मी अशी किसून घेत आहे. तुम्ही पण असेच करा. तुम्ही हा उपाय पहिल्यांदाच पाहत असणार, पण हा उपाय इतका जबरदस्त आणि पॉवरफुल आहे की तुम्हाला पार्लरमध्ये जाऊन आपले हात आणि पायांसाठी पार्लरमध्ये जाऊन लेझर ट्रीटमेंट करण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. हा उपाय मी स्वतः आपल्या हातावरती पायावरती ट्राय केलेला आहे, त्यानंतरच मी हा उपाय तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि हा उपाय मला माझ्या आजीने सांगितलेला होता, कारण माझ्या हातावरती पायावरती खूप काळपटपणा जमलेला होता, खूप दिवसाचा मळ जमलेला होता आणि त्या मळला साफ करण्यासाठी माझ्या आजीने हा उपाय मला सांगितला आणि मी तुरंत ट्राय केले. मला एकदम बेस्ट रिझल्ट मिळाला आहे आणि त्यानंतरच मी हा उपाय तुमच्यासोबत शेअर करत आहे. हा उपाय एकदम जबरदस्त आणि मस्त आहे. तुम्ही हा उपाय स्वतः ट्राय करा, तेव्हाच तुम्हाला कळणार. तर चला ट्राय करूया. त्यानंतर मी यामध्ये घेतलेला आहे कोलगेट. कोलगेट आपल्याला यामध्ये घ्यायचंच आहे. कोलगेटने आपली स्किन एकदम व्हाईट होते, फेअर होते आणि गोरी दिसते, त्यामुळे आपल्याला इथे कोलगेट घ्यायचंच आहे. तुम्ही म्हणत असणार की आता आपण कोलगेट तर दात घासण्यासाठी वापरतो, पण दात घासण्यासाठी वापरतोच हे माहितीच आहे सर्वांना, पण कोलगेटचा असा पण वापर करून बघा तुम्ही, तुम्हाला पण खूप फायदा होईल. काही काही टिप्स आपल्याला माहीत नसते. घरचेच हे छोटे छोटे उपाय आपला इतका फायदा करून जाते की महागाचे प्रोडक्टसुद्धा नाही करत. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर
निंबू घेतला आहे. निंबू तर तुम्हाला माहीत आहे, निंबू गंदगी मळ कचरा साफ करण्यास मदत करते. तर इथे एक निंबू घेतलेला होता मी, त्यामधून अर्धा भाग करून घेतला आहे. अर्धा लिंबाचा रस यामध्ये ॲड करायचा आहे आपल्याला. तर या पद्धतीने तुम्हाला निंबू घ्यायचे आहे. हा उपाय तुम्हाला हप्त्यामध्ये दोनदा ट्राय करायचा आहे.
हा उपाय केल्याने तुमचे हात आणि पाय इतके गोरे साफ दिसणार, लावल्यानंतर फरक बघून तुम्ही स्वतः शॉक व्हाल. तर निंबू तुम्हाला पकलेला घ्यायचा आहे की त्यामध्ये रस पण खूप भरपूर मात्रामध्ये असेल असा. अर्ध्या निंबूचा रस यामध्ये मी टाकला आहे. जर तुम्ही या पद्धतीने ट्राय केले तर तुम्हाला खूपच चांगला रिझल्ट बघायला मिळणार. केवळ हा उपाय तुम्हाला हात आणि पायावरतीच ट्राय करायचा आहे. निंबूचा रस ॲड केल्यानंतर आपल्याला असं मिक्स पण करून घ्यायचं आहे थोडा वेळ. तर यामध्ये त्यानंतर आपल्याला इथे कॉफी पावडर टाकायचा आहे. शेवटची आणि चौथी गोष्ट म्हणजे यामध्ये फक्त थोडंसं वॅसलीन ॲड करायचं आहे आणि आता ह्या चारही गोष्टीला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला केवळ हा उपाय आपल्या हात आणि पायावरतीच ट्राय करायचा आहे, चेहऱ्यावरती नाही लावायचा आहे. चेहऱ्यावरती लावण्यासाठी आणखी पण रेमेडी मी चॅनलवरती टाकल्या आहे, जाऊन तुम्ही ते पण व्हिडिओ बघू शकता. हा उपाय फक्त हात आणि पायांची गंदगी काढण्यासाठी आहे, हात आणि पायांना गोरे करण्यासाठी आहे. जर तुमची मान काळी आहे, नेक जर तुमची डार्क आहे, नेकवरती पण तुम्ही अप्लाय करू शकता. हप्त्यामध्ये दोनदा लावायचे आहे, तुम्हाला खूप छान रिझल्ट बघायला मिळणार. ज्या पद्धतीने मी लावत आहे, आपल्या हातावरती अप्लाय करत आहे, याच पद्धतीने तुम्हाला पण आपल्या हात आणि पायावरती अप्लाय करायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे. फक्त 10 मिनिट लावून ठेवा, त्यानंतर हात धुवून टाका, हँडवॉश करा. हा उपाय करण्यासाठी या वस्तू तर आपल्याला घरीच अवेलेबल असते, साबण, कोलगेट, निंबू आणि कॉफी. बाहेर जाण्याची तर काहीच गरज नाही आहे. वॅसलीन पण आपल्या घरीच अवेलेबल असते. आपण होटाला लावण्यासाठी, हातावरती लावण्यासाठी आपण वॅसलीन घरी ठेवतोच, तर बाहेर जाण्याची पण काहीच गरज नाही आहे. मी तर म्हणते यामध्ये कोलगेट पण वापरले तर खूप छान रिझल्ट मिळते, त्यांनी हातपायांची गंदगी मळ साफ होते. मी तुम्हाला लाईव्ह रिझल्ट दाखवत आहे, बघू शकता हँडवॉश केल्यानंतर फरक जी तुमच्या समोरच आहे. ज्या हातावरती म्हणजे ज्या साईडने मी लावलेलं होतं तो हात किती उजळ दिसत आहे आणि इकडे बघू शकता आहे काळा दिसत आहे. तर लाईव्ह रिझल्ट तुमच्या समोर आहे. माझ्या आजीने सांगितलेली ही रेमेडी आहे, तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. बाय.